ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ओमायक्रॉनचा JN.1चा नवीन व्हेरियंटचा रुग्ण दाखल झालाय. हा रुग्ण 19 वर्षीय तरुणी असून तिला काल मंगळवारी दुपारी 4:30च्या दरम्यान उपचारासाठी दाखल केलंय. दाखल करण्यात आलेल्या तरुणीची प्रकृती सध्या स्थिर असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण ठाण्यात आढळल्यानं ठाणे महापालिकेची आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली. JN.1 हा ओमायक्रॉनचा नवीन व्हेरियंट केरळमध्ये आढळलाय. मुंबईत या व्हेरियंटचे 13 रुग्ण असून राज्यात हा आकडा 24वर गेलाय. ठाण्यातही व्हेरियंटचे रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणा आता कामाला लागली आहे. ठाण्यात सध्या एकच रुग्ण आढळलाय. पुन्हा एकदा ठाण्यात तपासणीला वेग येईल अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिलेली आहे.
पेशंट जो मिळाला आहे तो कोविड पॉझिटिव्ह आहे. आता ते NIVला ते सॅम्पलिंगसाठी पाठवतील, त्याच्यानंतर त्याचा कुठला प्रकारचा व्हायरस आहे ते आपल्याला कळेल. सांगितलं की पहिल्यांदा कोरोना हा पॅन्डेमिक होता, आता एंडेमिक आहे, कोरोना आपल्यासोबत राहणार आहे. जेव्हाही कोरोनाच्या लाटा आल्या आपण त्या हेच सांगितलं होतं की आपल्याला कोरोनासोबत राहायचं शिकायला पाहिजे आणि आपण ते शिकलो आहे. आपल्याकडे कोरोनाबद्दल इत्थंभूत माहिती आहे, मेडिसिनबद्दल, त्याच्या ट्रीटमेंटबद्दल, त्याची औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याच्या मॉडॅलिटी माहीत आहेत, तर काळजी करण्यासारखं नाही. असं रँडम आपण टेस्ट केले तर काही लोक पॉझिटिव्ह येतीलही, परंतु आपण काही पेशंट जे रिस्की आहेत, जे ऑपरेशनला येतात किंवा बाकी डिलिव्हरी वगैरेला आपण त्या लोकांचे टेस्ट करतो, त्याच्यातनं काही लोक पॉझिटिव्ह येतात. तर काळजी करण्यासारखं नाही. परंतु जे कोमॉर्बिड लोक आहेत, ओल्ड एज आहे, ज्याला डायबिटीज, हायपरटेन्शन आहे, कॅन्सर आहे किंवा इम्युनोकॉम्प्रोमाइज लोक आहेत, त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि लोकांनी न घाबरता सजग राहणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपले जे कोरोनाचे नियम आपण पाळले, सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्क वापरणं असेल, सॅनिटायझरचा वापर करणं असेल, हे करायला पाहिजे, रुटीनली करायला पाहिजे. हे जर आपण केलं तर कोरोनाच काय बाकीचे कुठल्याही आजारापासून आपण स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो एवढं नक्की आहे. परंतु ह्या ज्या केसेस नवीन येत आहेत की नवीन नवीन अफवा उठत आहेत, इकडे तेवढे एवढे पॉझिटिव्ह, तेवढे पॉझिटिव्ह, थोड्याफार प्रमाणात कोरोनाच्या केसेस आपल्याकडे पॉझिटिव्ह येणारच आहे आणि आपल्याला काळजी करण्यासारखं नाही. आपण त्यासाठी टोटली सज्ज आहोत. आपल्याकडे A to Z गोष्टी त्यासाठी आहेत, त्याच्याने काळजी करण्यासारखं नक्कीच नाही, पण सतर्क राहणं खूप गरजेचं असतं.
ही नवीन मुलगी जो पेशंट आली आहे ते बिहारचे राहणार होती, त्याला अजून काहीतरी आजार आहे, ते पॉझिटिव्ह आली, नेमका त्याचा इलाज कसा होणार आणि काय कंडिशन असेल त्याची?
तिला असं आजार आहेत, तिला 2-3 आजार सोबत आहे, त्या आजाराची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. ती कोरोना पॉझिटिव्ह आली, एक टेस्ट आहे ती त्याच्यामध्ये केली, ती पॉझिटिव्ह आलेली, पण तिला बऱ्यापैकी दुसरे आजार पण आहे, पण त्या त्या आजारच्या दृष्टीने तिची ट्रीटमेंट केली जात आहे. तर कोरोना सायमल्टेनियस ट्रीट केला जातोच आहे, त्याचा काही प्रश्न येत नाही, पण असोसिएटेड आजाराचं ट्रीटमेंट केली जात आहे. आणि मग पुढे आपण NIVला ते सॅम्पल्स पाठवतील महानगरपालिका, त्याच्यानंतर रिपोर्ट काय येतो त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आपण ठरवता येतील. पण सध्या तरी असं पॅनिक किंवा घाबरण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही आहे.
जसं वातावरण सांगतात, केरलापासून सुरुवात झाली आहे नवीन व्हायरसची, तर मुंबईला पण 13 पेशंट मिळाले आहे, ठाण्यात एक पेशंट मिळाले आहे. काही लोकांना काय संदेश देणार?
नाही, म्युटेशन्स हा व्हायरस करत राहणार आहे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नवीन नवीन व्हॅरिएशन, नवीन नवीन व्हरायटी याच्यामध्ये येतच राहणार आहे. त्याच्यामुळे आपण काही घाबरण्यासारखे नाही आहेत. आणि आतापर्यंत सिच्युएशन कुठली अशी नाही जाणवली किंवा जगातही कुठलं असं काही गोष्ट घडली नाही. बऱ्यापैकी जगात पण नवीन नवीन म्युटेशन्स आणि ते नवीन नवीन व्हायरसचे प्रकार आले ते कोरोनाबद्दलचे, तर काळजी करण्यासारखं नक्कीच नाही.